नमस्कार, मी अनुपमा. आपण पाहत आहात Rashtrawadi News. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नालासोपाऱ्यात आमदार राजन नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदानाचे शिबिर आयोजन. नालासोपारा येथे आमदार राजन नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत नालासोपारा पूर्व येथील रिषभ बँकेट हॉल, नारायणा शाळेजवळ, एस टी डेपो रोड येथे घेण्यात आले होते. रक्तदानाच्या माध्यमातून समाजोपयोगी कार्याला चालना देण्याचा उद्देश या उपक्रमामागे होता. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता युवा मोर्चा आणि राजन नाईक मित्रमंडळ यांनी संयुक्तपणे पार पाडले.